श्री नारायणी नारी चेतना केंद्र, श्री नारायणी सेवा संस्थान लोणावळा द्वारा आयोजित मोफत महा आरोग्य चिकित्सा शिबिर. हृदयरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचा, कान, नाक, घसा, स्त्रीरोग, मधुमेह, थायरॉइड, दंतरोग, मूत्रविकार, जनरल इत्यादी तपासणी करून औषधांचे वाटप या शिबिरात करण्यात येणार आहे. हृदयरोग येण्याची लक्षणे व त्यावरील प्राथमिक उपचार, मार्गदर्शन, CPR, विरल गाला. ज्या रुग्णांना छातीत धडधड होते, छातीत दुखणे, चालताना दम लागणे, त्यांनी ह्या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरात मुंबई, पुणे, लोणावळ्यातील नामवंत डॉक्टरांच्या द्वारे तपासण्या केल्या जातील. मोफत महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. स्थळ श्री मधुसूदन झुंझुनवाला हेल्थ केअर सेंटर, श्री नारायणी धाम शेजारी, तुंगारली, लोणावळा. नोंदणीसाठी संपर्क 9321140476, 9321140479. मोफत महाआरोग्य शिबिर. रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रस्त्यावर वाहन चालवताना कोणती काळजी घेण्यात यावी याविषयी जनजागृती रॅली आयोजित केली होती. रॅली लोणावळा शहरात कुसगाव रोड, दाभाडे मंगल कार्यालय येथून प्रस्थान करून भांगरवाडी, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच जयचंद चौक, महावीर चौक, वलवण कॉलेजवरून वरसोली टोल नाका येथे तिचा समारोप करण्यात आला. या दरम्यान उपप्रादेशिक कार्यालय पिंपरी चिंचवडचे मोटर वाहन निरीक्षक प्रदीप शिंगारे, मोटर वाहन निरीक्षक तेजश्री कुलकर्णी, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक वैभव फापळे यांनी मार्गदर्शन व याबाबत प्रबोधन केले. तसेच वाहतूक नियंत्रण विभाग लोणावळा शहराचे ASI Anil Shinde व कुंभार घाटगे हे देखील यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन लोणावळा मोटर ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशन तर्फे शिवाजी motor driving school, Bhanusgare motor driving school, Bhoir motor driving school, Sujata motor driving school, Kale motor driving school तसेच मानकर मोटर ड्रायव्हिंग स्कूल यांच्यातर्फे करण्यात आले होते. कार्यक्रमाला महाराष्ट्र रिक्षा पंचायत लोणावळा शहरचे तसेच रिक्षा चालक मालक यांचे मोलाचे योगदान लाभले. संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष बाबूभाई शेख, संघटक हाजी अब्बास खान, शहराध्यक्ष आनंद सदावर्ते, उपाध्यक्ष विनय बच्चे, भगवान गणवट, प्रवीण गायकवाड, सेक्रेटरी विकास खेंगरे, सह सेक्रेटरी चंद्रकांत बालगुडे, प्रकाश मातेरे, खजिनदार भाऊ शेबेकर, सहखजिनदार वसीम खान, संजय डेगळे, संघटक सत्तार शेख व राजेंद्र जाधव यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
रस्ता सुरक्षा अभियान 2024 अंतर्गत आज दिनांक 31 जानेवारी रोजी लोणावळा शहर या ठिकाणी प्रादेशिक परिवहन कार्यालय पिंपरी चिंचवड तसेच वाहतूक नियंत्रण लोणावळा शहर परत त्याच्याबरोबर मोटर ड्रायव्हिंग स्कूल सर्व असोसिएशन, त्याच्याबरोबर महाराष्ट्र रिक्षा पंचायत असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज कुसगाव शहरामध्ये, लोणावळा शहरामध्ये कुसगावपासून ते वर्सोलीपर्यंत आज एक रॅली आयोजित करण्यात आली. या रॅली आयोजन करण्याचा उद्देश असा होता की वाढते अपघात जे आहेत ते काही किरकोळ कारणावरून होतात, त्याकरता लोकांनी नियमांचं पालन करावं आणि ते नियमांचं पालन करण्याकामी हेल्मेट नेहमी वापरावे, मोबाईलवर बोलत वाहन चालवू नये, नेहमी कार चालवित असताना सीटबेल्ट लावावा, ड्रंकन ड्राईव्ह करू नये, नियमांचं जनरली पालन करावं याबाबत सर्वांना आज प्रबोधन केलं. याच्या मागील एकच उद्देश असा की आपल्या अपघातांची संख्या कमी झाली पाहिजे आणि अपघातामध्ये जे विनाकारण म्हणजे किंवा एक ब्रेड विनर व्यक्ती जातो कुटुंबातून आणि त्या कुटुंबावरती जे संकट येतं ह्या गोष्टी होऊ नयेत आणि याच्यामध्ये ब्रेड विनर जाणारा वर्ग जास्त आहे आणि तो मोटरसायकलवाला जास्त आहे. त्याच्यामुळे याबाबत जनजागृती करण्यासाठी ह्या आजच्या रॅलीचं आयोजन केलेलं होतं.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.